श्रीनगर एरियामध्ये सदर बाजार पोलिसांच्या हद्दीत दोन शेजारी शेजारी राहणार कुटुंबामध्ये किरकोळ कारणावरून वाद झालेला आहे अंदाजा पुण्यात दहा वाजताची घटना आहे ज्यामध्ये दोघा साईडचे काही यंग पोरामध्ये किरकोळ मारामारी आणि त्याच्यानंतर दगडफेक दोघा साईडचे लोकांनी केला अशी घटना घडलेली आहे हा दोन कुटुंबाचा झालेला वाद आहे दोघे एक दुसऱ्याच्या शेजारी राहणार आहे आणि पण एक फॅमिली त्याच्यामध्ये मुस्लिम समाजाची आणि एक हिंदू समाजाची आहे पण याच्यामध्ये कुठल्याच प्रकारचा जातीय रंग किंवा जातीय कारण नाही आहे दोन पोरांची यंग पोरांची सुरुवात झालेली भांडण आणि त्यामध्ये दोघे कुटुंबाचे लोकांनी मित्रांनी आपसात भांडण केलेली अशी घटना आहे दोघा साईडची तक्रार घेऊन पोलीस पुढची कारवाई करत आहे दोघा साईडचे जो कोणी एसी बदमाशी केली आहे त्याच्यावर स्ट्रिक्ट ॲक्शन पोलीस घेणार आहे आणि पण कुठल्याच प्रकारची कोणालाही जालना शहराची कायदा सुव्यवस्था आणि शांतता बिघडून चान्स आम्ही देणार नाही सर काही कोणी जखमी वगैरे आहे काही काही हॉस्पिटल ॲडमिट आहे असा समजलेला आहे आमचे अधिकारी वगैरे गेले त्यांचे स्टेटमेंट घेण्यासाठी पण कोणी गंभीर असा काही जखमी आतापर्यंत माहिती नाही पडलेली आहे दोन तीन गाड्याचे काचा वगैरे हो त्यांचे आपसातच त्यांनी एक दुसऱ्याचे घरावर दगड किंवा गाडीवर दगड मारला असा झालेला आहे त्याप्रमाणे मी सगळे सेक्शन लावून स्ट्रॉंग कारवाई कर करणार सध्या एकदम शांतता तुम्ही बघू शकता पोलीस त्या नाती आहे आणि पूर्ण मोहलामध्ये सुखसुखाट आहे एक व्यक्ती पण तुम्हाला दिसत नसेल आपण पण बघू शकता आणि पण जो कोणी आहे त्या केली ही मस्ती अननेसेसरी त्याच्यावर स्ट्रॉंग शोधून कारवाई कर पोलीस करणार नागरिकांना काय आवाहन करणार नागरिकाला एकच आव्हान आहे की हे दोन कुटुंबाचं भांडण आहे त्याच्या काही जातीय रंग नाही काय हिंदू मुस्लिम रंग नाही पण आणि ज्यांनी हे मस्ती केली आहे त्याच्यावर आम्ही एक्शन केला